Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण काळ्या वाटाण्याची अगदी चमचमीत अशी भाजी करणार आहोत. अगदी चमचमीत आणि गावरान पद्धतीची आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता काळा वाटाणा मी रात्रभर भिजत ठेवला आहे. आता तो दोन पाण्याने धुवून कुकरला चार ते पाच शिट्ट्या लावून शिजून घेणार आहे. वाटाणा शिजतोय तोपर्यंत आपण इथे मसाला काढून घेऊया. आता कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेलामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा घातलेला आहे. कांदा थोडासा परतत आला की यामध्ये खोबरं घालून घेऊया. खोबरे इथे मी किसून घातलेलं आहे. तुम्ही खोबऱ्याचे तुकडे वगैरे घातले तरीसुद्धा चालतील, पण अशा पद्धतीने किसून खोबरं घातलं की ते वाटणालासुद्धा अगदी सोपं जातं आणि पटकन वाटलं जातं. तर इथे पाहू शकता छान गोल्डन कलर येतोपर्यंत आपल्याला हे खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक कांडी लसूण घातला आहे मी सोलून. तुम्ही सोलून घातला नाही तरीसुद्धा चालेल, नुसता मग चुरगळून घातला तरीसुद्धा चालेल. थोडीशी कोथिंबीरची देठं घालून घेतलेली आहे आणि हे वाटण थंड करून वाटून घेऊया. आता त्याच कढईत पुन्हा मी दोन पळ्या इतपत तेल घातलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. एक ते दीड चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक मोठा चमचा गरम मसाला घातलेला आहे. एक चमचा इथे मी धना पावडर घातलेला आहे. आता वरनं फोडणीलाच थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर आपल्याला नंतरसुद्धा घालायचीच आहे, पण अशा पद्धतीने फोडणीला घातली की त्याचा फ्लेवर छान उतरतो. आता यामध्ये जे वाटून घेतलेला मसाला होता तो सुद्धा मी घालून घेतलेला आहे. त्याचा व्हिडिओ थोडासा इथे स्किप झालेला आहे. आता हा मसाला तेलावरती आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. कमीत कमी एक मिनटं तरी मसाला इथे तेलावर परतून घ्यायचा आहे. आणि नंतर यामध्ये एक चमचा इथे मी कांदा मसाला घातलेला आहे वरनं. कांदा मसाला घातल्यामुळे भाजीला अगदी गावरान पद्धतीची चव येते आणि भाजी चवीलासुद्धा छान लागते. आता यानंतर पुन्हा आपल्याला एक दोन ते तीन मिनिटांसाठी मसाला परतून घ्यायचा आहे. मसाले अशा पद्धतीने तेलावरती छान परतले की भाजीला रंगसुद्धा छान येतो.
तर इथे पाहू शकता मसाले आता तेलावरती आपण एक दोन ते तीन मिनटं तरी परतून घेऊया. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि जो वाटाणा आपण कुकरला लावून घेतला होता तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला हा वाटाणा शिजून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनटं मी झाकण ठेवून मंद गॅसवरती कालवण आपलं छान शिजून दिलेलं आहे. आता वरनं थोडीशी कोथिंबीर घालूया. तर आपली ही काळ्या वाटाण्याची अगदी झटपट आणि गावरान पद्धतीची आमटी म्हणा किंवा मग कालवण म्हणा झालेलं आहे. हे कालवण तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा मग चपातीबरोबर खाऊ शकता. खूप जास्त अप्रतिम लागतं, त्यामुळे नक्कीच एकदा या पद्धतीने काळ्या वाटाण्याची आमटी करून बघा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.